आज आपण 12 जानेवारी कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचलन पाहणार आहोत मासाहेब जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती यानिमित्त. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व मान्यवरांचे व उपस्थित सर्वांचेच मी मनपूर्वक स्वागत करते व आजच्या कार्यक्रमास सुरुवात करते. असं म्हणतात की इतिहासाच्या पानामध्ये हरकून न जाता येणाऱ्या भविष्याकडे वाटचाल करावी, परंतु याच इतिहासात अशी काही सोनेरी पानं असतात जी न की केवळ आपल्याला आपल्या चुकलेल्या मार्गाची जाणीव करून देतात, येणाऱ्या भविष्याचा मार्गही त्यांच्या दिव्यत्वाने उजाळून टाकतात. आपला महाराष्ट्र आणि या महाराष्ट्राची लेकरं या बाबतीत नशीबवानच, कारण तसा वारसाच आम्हाला लाभला आहे. इतिहासातील प्रत्येक पान म्हणजे हिऱ्या मानकांच्या शब्दांनी रचलेले निखळ सोनेरी पान. या मातीत थोर संत झाले, विचारवंतही झाले. इथेच वीर जन्माला आले आणि इथेच आम्हाला हजारो वर्षाच्या निद्रेतून जागे केले ते समाजसुधारकांनी. आज या इतिहासाची उजळणी करावी वाटली, कारण आज 12 जानेवारी. आपल्या पोटचा गोळा स्वराज्यास अर्पण करून या मातीला आपला पहिला छत्रपती राजा देणारी माता म्हणजे राजमाता जिजाऊ मासाहेब व आपल्या ज्ञान, निष्ठा, आस्था व विद्वत्तेने सर्व जगाला आश्चर्यचकित करणारे स्वामी विवेकानंद या महान व्यक्तींची आज जयंती. या दोन व्यक्तींची जयंती आपल्याला एकाच दिवशी साजरी करण्याचे भाग्य मिळाले, हा दुग्ध शर्करा योगच म्हणावा लागेल. पुढील कार्यक्रम स्थानापन्न करणे. यासाठी लक्षावधी वर्षांनी एखादा सूर्य निर्माण होतो, कित्येक कळप शोधल्यावर कस्तुरी मृग सापडतो, हजारो शिंपले उघडल्यावर एखादा मोती दिसतो, शेकडो माणसे आयुष्यात भेटतात, पण कार्यक्रमात अध्यक्षस्थान द्यावी असे काहीच माणसे असतात. त्यातील आपले येथे तुम्ही नाव लिहायचं आहे अध्यक्षांचे. हे आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभले आहेत, म्हणून मी त्यांना आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी विनंती करतो. आणि यानंतर आपण कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे निवडून त्यांचीही नावे इथे लिहायची आहेत. पुढे आपण जिजाऊ जयंती आणि स्वामी विवेकानंद जयंती म्हणजेच जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्याबद्दल थोडीशी माहिती लिहायची आहे. आपण मनाने लिहिली तरी चालेल आणि तुम्हाला इथे लिहून दिलेली आहे ती घेतली तरी चालेल. स्वामी विवेकानंद आणि मासाहेब जिजाऊ यांची माहिती आपण प्रास्ताविक म्हणून, कार्यक्रमाची माहिती म्हणून येथे द्यायची आहे. ती व्यवस्थित लिहून घ्या किंवा आपल्या मनानेही ती लिहू शकता. आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि तुम्हाला कोणत्या विषयाचे भाषण, सूत्रसंचलन हवे आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पूजन व दीप प्रज्वलन.
एक ज्योत ज्ञानाची, एक ज्योत स्नेहाची, एक ज्योत प्रेमाची, एक ज्योत मानवतेची, एक ज्योत बुद्धीची, एक ज्योत भावनेची, एक ज्योत एकात्मतेची, या सर्वांनी मिळून अज्ञानाचा अंधकार दूर करूया. मी उपस्थित सर्वच मान्यवरांना विनंती करते की आपण प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करावे. पुढे आपण स्वागत पाहूया. एकत्र येणं ही सुरुवात आहे, एकत्र राहणं ही प्रगती आहे, एकत्र काम करणं ही उन्नती आहे आणि स्वागत करणं ही संस्कृती आहे. म्हणूनच आपल्या शब्दसुमनांनी स्वागत करण्यासाठी येत आहे. येथे स्वागतगीत होईल, तसेच सर्व पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात यावे. स्वागतगीतानंतर व्यासपीठावरील पाहुण्यांची ओळख. आज आपले भाग्य म्हणून आपल्याला हे पाहुणे म्हणून लाभले आहेत, म्हणून व्यासपीठावरील पाहुण्यांचा परिचय करून देणे आवश्यक आहे. त्यासाठी मी येथे नाव लिहायचं आहे, यांना आमंत्रित करतो. पाहुण्यांची ओळख करून दिल्यानंतर येथे प्रास्ताविक करण्यास सांगणे. यानंतर विद्यार्थी व शिक्षक भाषणे होतील व त्यानंतर अध्यक्षीय भाषण होईल. अध्यक्ष म्हणजे मार्गदर्शक, कार्यक्रमाला अंतिम रूप देणारे प्रमुख व्यक्तिमत्व. या प्रसंगी अध्यक्ष येथे नाव लिहायचं आहे. यांचे मनोगत ऐकण्याचा मान आम्हाला मिळणार आहे, आपले भाग्यच. त्यांचे ज्ञान आणि मार्गदर्शन आपल्याला नक्कीच प्रेरणादायी ठरेल. म्हणूनच मी आदरणीय यांना विनंती करतो की आपले मोलाचे मार्गदर्शन करावे. त्यानंतर अध्यक्ष आणि पाहुणे या भाषणांमधील मुद्दे घेऊन त्यावरती थोडेसे भाष्य करावे. शेवट आपण आभार प्रदर्शन पाहणार आहोत. यासाठीही तुम्हाला येथे काही मुद्दे लिहून दिलेले आहे, त्यामध्ये तुम्ही वेगळं काही लिहिलं तरी चालेल. अशा प्रकारे आपण 12 जानेवारी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तुम्हाला इथे दिलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या विषयाचे भाषण, निबंध, सूत्रसंचलन हवे आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.